नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. बदलापूर हादरलं. एरंजाड परिसरातील उल्हास नदीत आज दुपारी एक पुरुषाचा मृतदेह आढळून आला. अग्निशमन दलाच्या पथकाने बोटीच्या साहाय्याने मृतदेह बाहेर काढून तो ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मृत व्यक्तीची ओळख किसन परमार, वय बेचाळीस, राहणार कच्छ, गुजरात आणि सध्या जगन्नाथ प्राईड, बदलापूर पश्चिम अशी झाली आहे. किसन परमार बुधवारी संध्याकाळपासून गायब होता. पोलिसांनी रात्रीपासून नदी परिसरात शोध मोहीमही सुरू केली होती. प्राथमिक तपासात ही घटना हत्या असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच प्रेम संबंधातून वाद झाल्याची शक्यता तपासात पुढे येत आहे. Call details, C C T V footage आणि परिसरातील चौकशी यांच्या आधारे बदलापूर पोलीस तपास वेगात करत आहेत. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बदलापूर परिसरात या घटनेने खळबळ उडाली आहे. धन्यवाद. मी आपला प्रतिनिधी.
बोलू का?
हा.
हा, तशीच आहे. हा, पोलीस आवाज दिला का आता? पोलीस बघतो आपल्याकडे.
आता खाली जायचं आपला तिकडून.
कशाला खाली?
त्यांना विचारायला काय आहे, कसं आहे ते.
ते बघ, ते बघ.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.